आजारी वयोवृद्ध बापाला ट्रस्टकडे सोडून मुलगा पसार झालाय. मानपाडा पोलीस सध्या या मुलाचा शोध घेत आहेत. ही घटना डोंबिवलीतल्या मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. प्रेमराज कुमार असं या वृद्धाचं नाव असून त्यांची तब्येत खालावल्यानं त्यांना एका सामाजिक ट्रस्टमध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र या वृद्धाची स्थिती अत्यंत दयनीय होती. त्यांची कोणतीही जबाबदारी न घेता त्यांचा मुलगा त्यांना तिथेच सोडून निघून गेलाय. सध्या त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आपण बघतोय की जन्मदात्या बापाला मुलगा सोडून पसार झालेला आहे आणि त्यामुळे संताप व्यक्त करण्यात येतोय. या मुलाचा पोलिसांनी आता शोध सुरू केलेला आहे. डोंबिवलीमध्ये ही नात्याला काळ माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. आजारी बापाला ट्रस्टकडे सोपवून मुलगा पसार झालाय. आजारी आणि वयोवृद्ध बापाला ट्रस्टकडे सोडून मुलगा पसार झालाय. मानपाडा पोलीस सध्या या मुलाचा शोध घेत आहेत. ही घटना डोंबिवलीतल्या मानपाडा इथं घडली आहे. प्रेमराज कुमार असं या आजोबांचं नाव आहे.
ॲक्च्युली आश्रय चॅरिटेबल ट्रस्ट इथं आणण्यात त्यांच्या मुलांनी आणलं होतं, जिथं त्यांना डाव्या उजव्या वरच्या खांद्याचा म्हणजे हाड फ्रॅक्चर आहे असं डायग्नोसिस झालं होतं आणि तिथं उपचार चालू होते. पण त्यांना त्याच्या उपचारादरम्यान पोलीस नंतर आमच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन आले व घेऊन आलं तसं आमच्या इथल्या डॉक्टरांनी पण कॅज्युअल्टीच्या त्यांना तपासले व तसेच त्यांचे पण सेम निदान असल्यामुळे त्यांना काल रात्री सायन हॉस्पिटल इथं संदर्भित करण्यात आले.
Zee चोवीस तास.